डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी बाथरूममध्ये स्वतःवर गोळ्या झाडल्या, पण पोलिसांना पिस्टल मात्र बेडरूममध्ये सापडलं. याचा अर्थ पिस्टल कोणीतरी तिथं ठेवलं, त्यावर ठेवणाऱ्यांच्या बोटाचे ठसे लागलेले असणार. पिस्टल बेडरूममध्ये आणून ठेवणाऱ्यानंच मनीषा यांचा माफीनामा तिथं ठेवला का? असं करण्यामागे संशयाची सुई मनीषा यांच्याकडेच गेली पाहिजे असा काही हेतू होता का? यासह अनेक प्रश्न उपस्थित झाले. डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी त्यांच्या घरातून काही वस्तू जप्त केल्या. त्या डॉक्टरांनी आत्महत्या केलेल्या बाथरूममध्ये एक जिवंत काडतुसं, फायर झालेल्या गोळीची पुंगळी, टॉवेल, नॅपकिन, एका बुलेटमधील शिसे, बुलेटवरील तांब्यांचं आवरण अशा वस्तू सापडल्या. पण त्यांनी ज्या बंदुकीतून गोळी झाडली ते पिस्टल मात्र त्यांच्या बेडरूममधून जप्त करण्यात आल्याची नोंद पोलीस रेकॉर्डमध्ये आहे. अटकेतील मनीषा यांचा माफीनामा बेडरूममधील पिस्टल जवळ आणि डॉक्टरांची चिठ्ठी मात्र त्यांच्याच खिशात सापडल्याचंही पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पोलिसांना डॉक्टरांच्या बेडरूममधून पिस्टलसोबत एक पेनड्राईव्ह आणि दोन मोबाईल पण मिळून आलेत. पोलिसांनी अजून त्या वस्तूंचा सखोल तपास केलेला नाही, त्या वस्तू फॉरेन्सिक लॅबला पाठवल्याचं सांगण्यात आलंय. प्रशासकीय अधिकारी मनीषा माने मुसळे यांना अटक झाल्यानंतर पोलिसांनी रुग्णालयातील सुपरवायझर, अकाउंटंट आणि कॅशियरसह रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांकडे तपास केलाय. रुग्णालयानं काही वस्तू खरेदी केल्यावर मनीषा यांना एक ते तीस हजार रुपयांची बिले सादर करून या पैसे घेत होत्या. ही बाब डॉक्टर शिरीष यांना समजल्यानंतर त्यांनी आपल्या परवानगीशिवाय कोणताही व्यवहार न करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यावर मनीषा चिडून होती, त्यामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी देखील उद्धट वागत होत्या. त्यानंतर मनीषा यांनी डॉक्टर शिरीष व रुग्णालय प्रशासनाकडे तक्रारी अर्ज केले होते. त्या अनुषंगानं पोलिसांनी डॉक्टर शिरीष व अटकेतील मनीषा यांच्या कार्यालयाची झडती घेतली. तेथून काही कागदपत्र जप्त केली आहेत. त्या अनुषंगानं पोलीस आता शिरीष यांच्या आत्महत्येमागं आर्थिक गैरव्यवहाराचं तर कारण नव्हतं ना, याचा तपास करत आहेत. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्या प्रकरणात अटकेत असलेल्या मनीषा यांनी I am sorry, what I am written in the letter is due to emotional disturbance, please forgive me, I am again again sorry sir असं लिहून खाली इंग्रजीत स्वाक्षरी केली होती. हा माफीनामा डॉक्टर शिरीष यांच्या खिशात नव्हे तर त्यांच्या बेडरूममध्ये ठेवलेला होता असं पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलंय.